बघा, आजची आपली संकलित मूल्यमापन परीक्षा झालेली आहे पॅट. त्या पॅट परीक्षेमध्ये प्रात्यक्षिकामध्ये आकृतीबंध तयार करायला सांगितलेला आहे. विविध वस्तू वापरून आकृतीबंध तयार करणे. तर वेदांत, तुम्ही कोणकोणत्या वस्तूंचा वापर करून आकृतीबंध तयार केलेला आहे? पेन आणि सगळे पेनच आहेत का? पेन आणि पेन्सिलचा वापर करून कोणते आकार तयार केले? त्रिकोण, चौकोन. तो त्रिकोण झालाय का पेनांचा? त्रिकोणाला टोक आलं पाहिजे व्यवस्थित, बाजू बंद झाल्या पाहिजेत. छान झालाय तुमचा आकृती बंद. काय तयार केलंय? कसं काय केलंय आकृतीबंध? कोणकोणत्या साहित्याचा वापर केलाय? दगड, खडू आणि पान. एक कसं काय मग मांडणी कशी केली आहे? तीन दगड, दोन पान आणि त्रिकोण. तुम्ही काय केलंय? कोणत्या साहित्याचा वापर केलाय? दगड. दगडापासून कोणता आकार तयार केलाय? चौकोन. फक्त दगडांचाच वापर करून वेगवेगळे आकार तयार करणार. हा, करा. तू कशाचा वापर केलाय आश्लेषा? पानांचा. सर्व मुलं आकृतीबंध तयार करण्यात व्यस्त आहेत. तेजस्विनीचा आकृतीबंध पानांचं काय केलंय तू तेजस्विनी? पानांच्या शिरा काढल्यात, काड्या काढल्यात आणि त्या काड्यापासून तिने विविध आकार तयार केलेले आहेत. त्रिकोण, बदाम, त्रिकोण, बदाम. चांगला झालाय तुझा पण.
लागायचं मला तुमचं झालं, आमचं झालं नाही.
व्हिडिओ काढतोय, त्याला म्हणतोय टोपण. बाकी एवढी पोरं बसली.
तू दिसतच नाही. जान्हवी, किती मनापासून केले ग? काय मांडले नुसतं दोन टोपणं. हा, आवड लागते माणसाला कुठली पण गोष्ट करायला.
ते जे डबल पडते मॅडम का.
झाले सर्वांचे तयार करून? अशा पद्धतीनं आज आपला संकलित मूल्यमापन गणिताच्या प्रात्यक्षिकाचा आकृतीबंध सर्वांचा मन लावून प्रोग्राम तयार झालेला आहे. सर्व मुलं छान सहभागी झाली, सर्वांनी छान तयार केलेला आहे. अनेक साहित्यांचा वापर करून आपण आकृतीबंध छान पद्धतीनं मांडला, तयार केला.